संताजींनी मुकर्रब खानाचा खात्मा कसा केला? साल 1689, तो काळा दिवस ज्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना संगमेश्वर येथे मुघल सरदार मुकर्रब खानाने कपटाने कैद केले. त्यानंतर त्यांच्यावर क्रूर अत्याचार करून ठार करण्यात आले. ही गोष्ट मराठ्यांसाठी अत्यंत वेदनादायक होती. संपूर्ण स्वराज्यात शोक आणि संतापाची लाट उसळली. मराठ्यांचे शूर सेनानी santaji Ghorpade आणि dhanaji jadhav यांनी या अपमानाचा बदला घेण्याची शपथ घेतली. संताजींनी आपल्या गुप्तहेरांना कामाला लावले आणि त्यांना अशी माहिती मिळाली की मुकर्रब खान धारवाडजवळ तळ ठोकून बसला आहे. मग काय, संताजींनी dhanaji jadhav आणि आपल्या इतर मावळ्यांसोबत हल्ल्याची सविस्तर योजना आखली. संताजींनी आपल्या योजनेला अंजाम कसा दिला, मुकर्रब खानाचा खात्मा कसा केला, चला तर मंडळी, हे सर्व जाणून घेऊया खाली दिलेल्या व्हिडिओमधून.